राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसाचा हाहाकार सुरू आहे, तर काही ठिकाणी पाऊस ओसरल्याचं सुद्धा बघायला मिळतंय. तर अनेक ठिकाणी इतका पाऊस पडतोय की अक्षरशः गावांचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. नागरिकांचं, खास करून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा या पावसाच्या पाण्यामुळे झाल्याचं बघायला मिळतंय. अशातच उद्या आणि परवा हवामान खात्याने काय अलर्ट दिलेला आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर उद्याच्या तारखेचा हा मॅप आहे, पंचवीस तारखेचा, पंचवीस सप्टेंबरचा हा मॅप आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या पट्ट्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, कारण या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर इतर जे जिल्हे आहेत, नागपूर असेल, गोंदिया, भंडारा, वर्धा असेल, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव आणि लातूर हे जे सगळे जिल्हे आहेत इथे सुद्धा पावसाचा तडाखा असू शकतो. येलो अलर्टवर हे सगळे जिल्हे आहेत, त्यामुळे घरातून बाहेर पडताना काळजी घ्या, सतर्क राहा असं सुद्धा आवाहन हवामान खात्याकडून करण्यात येत आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे सव्वीस सप्टेंबरची नक्की काय स्थिती असणार आहे, तर सव्वीस सप्टेंबरलाही महाराष्ट्रात पावसाचा तडाखा बघायला मिळणार आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार हे तीन जिल्हे जर सोडले तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्रात पावसाचा कहर असणार आहे. खास करून रत्नागिरी आणि सातारा, कोल्हापुराचा जो घाटाचा परिसर आहे इथे पावसाचा जोर वाढलेला असणार आहे, कारण ऑरेंज अलर्ट या पट्ट्याला देण्यात आलेला आहे. तर उर्वरित जे जिल्हे आहेत ते ज्यामध्ये पालघर, ठाणे, रायगड असेल, मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, विदर्भातले काही जिल्हे असतील आणि मराठवाड्यातल्या सुद्धा काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. येलो अलर्ट या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे, या प्रादेशिक विभागांना देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने उद्या आणि परवाची म्हणजे पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरची काय स्थिती असेल हे आपण या मॅपच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.